चला येऊ द्या, गाड्या सोडा चेंडेवाले. चला, लाईन क्लिअर झालेली आहे, येऊ द्या. दोन्ही मंडळी बाजूला सरा. चला, अलीकडची मंडळी मागे सराव, हात जोडून विनंती आहे, मागे सरा. अरे बाबांनो, मागे सरा, बैल तुफान आहे, फायनल आहे, थोडं थोडं मागे सरा. पंच पब्लिक मागे घ्या. प्रेक्षकांनी आपली काळजी आपण घ्यायची आहे. कोणती गाडी कुठे येईल सांगता येणार नाही. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. सुंदर अशी डोळ्याचं पाणी पिटेल सुंदर अशी लढत. आत्ता आलेली जोडी नऊ सेकंद चोवीस पॉईंटमध्ये तिकीट.